नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच असा धमाकेदार ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण इथे आता नीच घोरपडेचे केस 303चे जे भयानक रहस्य असते ना, ते सर्वांसमोर आता उलगडणार असते. तर इथे रायाने त्या केसच्या शोधात अंकुश शिंदे साहेबांना भेटण्यासाठी मुंबईला जाण्याची संपूर्ण तयारी केलेली असते. तर इथे मंजिरी रायाला म्हणू लागते, राया माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तुला हे सगळे पुरावे गोळा करून आणून जीजी समोर त्या जयचा खरा चेहरा दाखवायचा आहे आणि हे सगळं आपल्याला फक्त 2 दिवसात करायचं आहे, कारण येत्या 2 दिवसात माझा त्या जयबरोबर साखरपुडा आहे आणि त्याआधीच त्या जयचा जो भयानक भूतकाळ आहे ना, नाला सुपाऱ्यात घडलेला, तो आपल्याला सगळ्यांसमोर आणायचा आहे बरं का राया. तेव्हा लगेच आता राया मंजिरीचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, मिस फायर तू काळजी करू नको, या केस 303चा शोध घेण्यासाठी आता मी मुंबईला निघणार आणि तिथे अंकुश साहेबांना याबद्दल सगळी काही माहिती आहे असं मला ACP किरणच्या बायकोने सांगितलं आणि मी ती सगळी माहिती काढून या घोरपडेला धडा शिकवणार. पण तोपर्यंत तुला इथलं सगळं काही सांभाळायचं आहे, कारण तो घोरपडे मी इथे नाही आहे हे जर त्याला समजलं किंवा मी मुंबईला गेलो हेही त्याला समजू शकतं, तो काहीही करू शकतो, त्यामुळे काहीही करून तुला त्याला गाफील ठेवावं लागेल. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, हो राया तुझा माझ्यावरती विश्वास आहे की नाही, मग मी नक्की एवढं सगळं करेल आणि मी तुझी वाट बघेल, तू निघू शकतो. त्याच वेळेस इकडे आता जय मात्र खूपच घाबरलेला असतो. या शशिकलाला केस 303 बद्दल कोणी सांगितलं असेल, तिला काही माहिती झालंय का, का राया तिला काही बोललाय? नाही नाही नाही, मला तिला विचारावंच लागेल असे म्हणून आता इथे जय शशिकलाला पुन्हा फोन लावतो. पण शशिकलाला मात्र रायाने अशी काही धमकी द्यायला असती की ती काहीच बोलणार नाही. तेव्हा लगेच शशिकला फोन उचलते. आता लगेच जय म्हणू लागतो, हे बघ शशिकला, त्या केस 303 बद्दल तुझ्याशी कोण काय बोललंय मला पटपट खरं सांगा, नाहीतर तुला सोडणार नाही. तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, अहो जावई बापू असं काय करताय तुम्ही, इकडे एवढी धामधूम चालू आहे, सगळी लग्नाची गडबड आहे आणि मी कशाला कुणाचं काही ऐकू, आमची खूप कामं चालू आहे, त्यामुळे ठेवा बरं फोन तुम्ही. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ शशिकला खरंच सांग मला कोणी तुला याबद्दल सांगितलंय? तेव्हा शशिकला म्हणू लागते, कुठे काय, कोणीच नाही, मी आपलं असं सहजच बोलत होते असे म्हणून शशिकला फोन बंद करते. आता मात्र ती जोरजोरात हसू लागते आणि आरशात बघून म्हणू लागते, घोरपडे कसा घाबरलायस तू, या रायाने तुझी चांगलीच जिरवली, या रायाने खरंच या केस 303चा शोध घेतला आणि हे लग्न मोडलं तर? नाही नाही नाही, असं होता कामा नये, हे लग्न व्हायलाच पाहिजे, मग हे लग्न झालं म्हणजे हे सगळं घर माझं एकटीचं होईल. आता मात्र लगेच शशिकला मनाशीच म्हणू लागते, नाही काही झालं तरी या मंजिरीचं या घोरपडेबरोबर लग्न व्हायलाच हवं. तर इकडे आता जय मात्र खूपच घाबरलेला असतो. काही करून आपल्याला या केसबद्दल जे काही पुरावे असतील ते दफन करावेच लागतील. आपल्याकडे फक्त 2 दिवस उरलेत, त्यामुळे आता बास, आता हातावर हात ठेवून जमणार नाही असे म्हणून आता इथे जय आणि श्रेयसने मिळून जे कांड केलेले असते ते आता सर्वांसमोर येण्याची वेळ झाल्यामुळे लगेच जय इथे श्रेयसला फोन करतो आणि मात्र जयने जो एन्काउंटर केलेला असतो त्या माणसाचा सापळा इकडे पंढरपुरात मागवलेला असतो. तर इथे श्रेयसनेही तो सापळा आता एका ट्रकमध्ये एक पेटी ठेवलेली असते. त्या पेटीला एक कोड असतो जो कुणालाही खोलता येणार नाही असा कोड तो इकडे पंढरपुरात सापळा आता पाठवलेला असतो. हे मात्र इकडे शिंदे साहेबांना समजलेलं असतं. त्यामुळेच अंकुश साहेबांनी निर्णय घेतलेला असतो, आता काही करून पंढरपूर गाठायचं आणि या केस 303चा शोध घ्यायचा आणि सगळे काही पुरावे सापडून या पाठीमागे जे कोणी आहे ना त्यांचा निकाल लावायचा. त्यावेळेस आता अबोली म्हणू लागते, मग एक काम करू शकतो, माझी एक मैत्रीण आहे पंढरपुरात, मी तिला कॉल करून तिच्याकडनं काही मदत होते का बघू शकते. तेव्हा लगेच आता अंकुश म्हणू लागतो, हो का, मग ठीक आहे, तू कर तुझ्या मैत्रिणीला फोन. त्याच वेळेस इकडे राया आणि मंजिरी दोघेही विठुरायाच्या मंदिरात आलेले असतात. तेव्हा लगेच आता राया इथे विठुरायाचं दर्शन घेतो आणि म्हणू लागतो, विठुराया तुझी साथ माझ्याबरोबर राहू दे बरं का, मला आज खूप मोठ्या कामासाठी जायचे आणि ते काम व्हायलाच हवं. त्याच वेळेस आता इथे मंजिरी देवाचं दर्शन घेते आणि म्हणू लागते, सगळं काही ठीक होऊ दे आणि व्यवस्थित पार पडू दे. आता मात्र लगेच ते दोघेही बाहेर निघालेले असतानाच त्याच वेळेस आता इथे मंजिरीला अबोलीचा फोन येतो. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं अबोली बोल ना. तेव्हा अबोली म्हणू लागते, हे बघ मंजिरी, आम्हाला पंढरपुरात एका केस संदर्भात तुझी मदत हवी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, मग तुझे मिस्टर अंकुश शिंदे साहेब आहेत ना? तेव्हा अबोली म्हणू लागते, हो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग आम्हालाही तुमची मदत हवी, इथे पंढरपुरात एका इन्स्पेक्टरची माहिती काढायची, त्याबद्दल तुमची जी काही मदत होईल ना ती खरंच खूप महत्त्वाची असेल. तेव्हा लगेच आता अबोली म्हणू लागते, ठीक आहे, मग आम्ही दोघेही इकडे पंढरपूरला निघालो आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे तुम्ही या, आम्ही वाट बघतोय. आता मात्र लगेच राया विचारू लागतो, अगं मिस फायर काय झालं, कोण होतं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया आता तुला मुंबईला जाण्याची गरज नाही आहे, कारण स्वतः अंकुश शिंदे साहेब इकडे निघालेत आणि आता ते इथे येणार आहे. आता मात्र राया म्हणू लागतो, अगं पण मिस फायर हे समजा कसं घडलं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे अबोली माझी मैत्रीण आहे ना, त्यामुळेच तिने फोन केला आणि हे सगळं झालंय, आता ते दोघेही एका केस संदर्भात इकडे येत आहेत. आता मात्र लगेच इथे श्रेयस आणि जयने मिळून जे कांड केलेलं असतं या सगळ्याचा शोध घेण्यासाठी इथे अंकुश आणि अबोली दोघेही पंढरपुरात दाखल झालेले असतात. आता मात्र इथे मंजिरी मनाशीच म्हणू लागते, जीजी या जयचा खरा चेहरा मी आता तुझ्यासमोर आणणारच. तर इकडे जीजीची घरी साखरपुड्यासाठी धूमधाम तयारी चालू असते. तेव्हा जीजी रुजिदाला म्हणू लागते, अगं मंजू कुठे गेली, कुठे दिसत नाही आहे ती. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं काय नाही, ती थोड्या वेळ ती बाहेर गेली, तिचं काम होतं ना. तेव्हा जीजी मात्र रागावते आणि म्हणू लागते, आता ही काय बाहेर जाण्याची वेळ आहे का, कुठे गेली ती, आता तिचं लग्न आलंय, तिने घरी थांबायला हवं की नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमा, आपली तयारी चालू आहे की नाही, मग तू टेन्शन घेऊ नको, तिला तिचं काम करू दे. तर इकडे आता अंकुश आणि अबोली इथे राया आणि मंजिरीजवळ आलेले असतात. तेव्हा लगेच आता इथे अंकुश साहेब रायाला म्हणू लागतात, ही केस नालासोपाऱ्यात घडलेली आणि त्याच केस संदर्भात जो सापळा इकडे पंढरपुरात ट्रकमध्ये पाठवण्यात गेलाय ना, त्या पेटीचा काहीतरी कोड नंबर आहे, पण तो कुणालाही माहिती नाही, नेमकं काय असेल. आता मात्र सगळेजण विचार करू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हे समजा त्या घोरपडेला नक्की माहिती असेल, कारण तो खरंच खूप नीच माणूस आहे आणि असं काय केलेलं आहे त्याने. तेव्हा लगेच आता अंकुश शिंदे साहेब म्हणतात, त्या घोरपडेचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा आहे ना राया तुला, मग चल आजपासून आपण तयारीला लागलो. असे म्हणून आता इथे अंकुश साहेब रायाच्या हातात हात देतात आणि म्हणू लागतात, या केसला इथे श्रेयस आणि जयने सुरुवात केली होती, पण याचा शेवट आपण दोघे मिळून करणार, या सगळ्याचा छडा लावणार आणि त्या दोघांना शिक्षा होणार. आता मात्र इथे मंजिरी, राया आणि श्रेयस आणि अबोली चौघेही विठुरायाचा जयघोष करतात आणि आता आपल्या कामाला निघालेले असतात. आता मात्र राया या घोरपडेचा खरा चेहरा ऐन मंजिरीच्या साखरपुड्याच्या वेळेस जीजी आणि सर्वांसमोर कसा आणेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.